वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
येवल्यातील मुक्तीभूमी येथे डॉक्टर भिमराव आंबेडकर साहेब यांच्या हस्ते छप्पन्न फूट धम्म ध्वजाचे उद्घाटन. हिंदू म्हणून जन्मलो, हिंदू म्हणून मरणार नाही अशी सिंह गर्जना करणाऱ्या मुक्तीभूमी येथील चार ऑक्टोबर ते तेरा ऑक्टोबर श्रामणेर शिबिरार्थी श्रावक संघाची मुक्तीभूमी ते आंबेडकर शॉपिंग सेंटर शहरातून शांतता धम्म रॅली काढण्यात आली होती. या रॅलीमध्ये स्वतः डॉक्टर भिमराव आंबेडकर यांनी शांतता धम्म रॅलीत सहभाग नोंदवला होता. त्यानंतर मुक्तीभूमी येथे बुद्धिस्ट ग्रामसेवक युनियन यांच्या सहकार्याने बांधण्यात आलेल्या छप्पन्न फूट उंच धम्मध्वजाचे डिजिटल मीटरचे बटन दाबून धम्मध्वजाचे उद्घाटन करण्यात आले. तसेच समता सैनिक दलाच्या वतीने धम्मध्वजास मानवंदना देण्यात आली. त्यानंतर भिमराव आंबेडकर यांच्या हस्ते समता सैनिक दलाच्या होणाऱ्या विविध स्पर्धा परीक्षा घेत परेड करण्यात आले. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा अध्यक्ष भाऊसाहेब जाधव, तालुका अध्यक्ष दीपक गरुड, प्रवीण खळे, अमोल गायकवाड, अमोल पगारे, अरुण घोडेराव, सुनील सोनवणे, भीमराव वाघ यांच्यासह बौद्ध उपासक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
वरती वळा.
या ठिकाणी धम्मध्वजाचं उद्घाटन आदरणीय भीमराव आंबेडकर यांनी केलेलं आहे. धम्मध्वजाचा, धम्मध्वजाचा.
ते काय केलं ना मग
या ठिकाणी धम्मध्वज काढला होत आहे. सर्वांनी हात जोडा.
अरे थांबा थांबा.
वरती वरती वरती
वरती. धम्मध्वजाचा, भगवान बुद्धाचा, बाबासाहेब आंबेडकरांचा जय करायचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.